गावामध्ये झाले कित्येक वर्षापासून दारू चालू आहे, तरी कोणीही दारूच्या याच्यामध्ये भाग घेत नाही. तरी या गावातली दारू बंद झाली पाहिजे, कारण अठरा वर्षाच्या आतले मुलंसुद्धा दारू पितात. घरात भाजीला मटेरियल आणलेलं मटेरियलसुद्धा, डाळ दाणा, बायांच्या महिलांच्या साड्यासुद्धा विकतात. निरम्यांचे पुडे, साबणी सर्व काही विकतात. ह्या गावातली दारू बंदच झाली पाहिजे.
बरं, मग आज तुम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, तुम्हाला काय वाटतं, दारू बंद व्हायला पाहिजे?
पोलीस स्टेशनने आमचं याच्यामध्ये सहभाग घेतलाच पाहिजे, नाहीतर गावात खोके आल्यास आम्ही खोके सुद्धा फोडू. एवढंच नाही तर आम्ही त्यांना मारायला सुद्धा भिणार नाही.
पोलीस स्टेशनची साथ पाहिजे असं.
हां, पोलीस स्टेशनची आम्हाला साथ पाहिजे.
बरं, अजून जर दारू बंद नाही झाली तर तुम्ही काय करणार पुढं?
आम्ही परत जालन्यापर्यंत जाण्यास सुद्धा भिणार नाही.
किती महिला आल्या तुम्ही इथं?
आम्ही पन्नास महिला असन.
दारू बंद व्हायला पाहिजे.
हा, दारू बंदच व्हायला हवी.
बरं, मग आज तुम्ही निवेदन दिलं पोलीस स्टेशनला, डिपार्टमेंटला, काय सांगितलं पोलीस डिपार्टमेंटने तुम्हाला?
की गावातली दारू बंद झाली पाहिजे, पोलीस स्टेशनला सांगितलं हो म्हणून.
तुम्ही निवेदन दिलं ते ते त्यांचं प्रशासनाचं काम करतील, पण गावात दारू आली तर तुम्ही ती बंद करणार.
हा, बंद करणार, खोके फोडणार.
बरं, काय नाव तुमचं?
ज्योती श्रीकृष्ण तराळ.
मी यमुना पवार. माझं एकच म्हणणं आहे की गावात लहान आई वडील व सगळं दारू पिल्यामुळं सगळे दुःखी होतात, त्यामुळं गावातली दारू बंद झाली पाहिजे. पोलीस स्टेशननं आम्हाला साथ दिली पाहिजे. गावातल्या महिला सगळ्या रडतात पडतात. गावातले गोरगरिबांना जेवता येत नाही, कारण की दुकानं चार कोपऱ्यावर चार झाले. सगळी दारू बंद झाली पाहिजे. महिलाला सुखी जीवन जगलं गेलं पाहिजे. लेकरा बाळाला बापानं लक्ष दिलं पाहिजे. आमचं हेच म्हणणं आहे की दारू बंद झाली पाहिजे.
शासन आता तुम्हाला लाडकी बहीण मानताय, मग शासन दारूच्या बाबतीत तुमच्या प- पर्यंत निर्णय घेतील असं मला वाटतंय. काय वाटतं या गोष्ट?
आम्हाला वाटतं घेतलाच पाहिजे निर्णय शासनाने सुद्धा.
काय नाव आहे तुमचं?
यमुना पवार.
माझा मुलगा एवढा दारू पितो, पण मग दोघांची तक्रार होती, त्याच्यामुळं आमचे फार भांडणं झाले. माझी सून माहेराला निघून गेली, पण माझा मुलगा मला फार त्रास देतो. मग आम्हाला जेवण करू देत नाही. या न त्याचे लेकरं बाळं चालले गेले, मला मी त्याच्यामुळं दुःखी झाले. मग तुम्ही गावाचा निर्णय काहून घेत नाही? आमच्या गावात येते आणि दर्शक धरून आणते आणि सोडून देते नदीच्यावर. मग एवढा निर्णय तुम्ही घेतलाच पाहिजेत, आणि नाही तर नाही कधी घेतला तर आम्ही जालन्यापर्यंत जाऊ शकतो.
आई बापाला जेवण सुद्धा करून देऊन नाही राहिले. आमच्या गावात सोयरिकी सुद्धा येऊन नाही राहिले. तर त्या पोरायला पोरी कुठून आणायच्या आणि आई बापांना तक्रार कदलोर घ्यायची? मग हे तुम्ही असं मान्य करायलाच पाहिजेत. सरे आईबाप दुःखी होऊ राहिले. मग आईबापाला जेवण सुद्धा करू देऊन नाही राहिले. एंड्रीचे डबे घेऊन पळते, फाशाले पळते. मग आईबाप जेवण सुद्धा करत नाही. मग याचं काय करायचं? आमच्या गावात कधी दारूबंदी नाही झाली तरी आम्ही खोके फोडणार आणि डायरेक्ट जाऊन त्याले हाण हाणमार करणार. मायला मायला डायरेक्ट घरात जाय जाऊन लगे. तुम्ही कधी नाही इंटरेस्ट घेतला तर आम्ही हेच करणार नाही, तर ज्यां ज्यांनापर्यंत जाऊ शकतो आम्ही.
काय नाव आहे तुमचं?
इंदुबाई तराळ.
दारू बंद झाली पाहिजे.
झालीच पाहिजेत जवखेडची.
गावात नाही, फाट्याच्या आत बी नाही आली पाहिजे.
पंच जवखेडा ठेंग येथील महिला माझ्याकडे आल्या होत्या. मी त्या घेऊन इथं पोलीस स्टेशनला आले. त्यांचं निवेदन घेऊन दारू बंद झालीच पाहिजे जवखेडा ठेंगची, एवढीच माझी हात जोडून विनंती.
काय नाव तुमचं?
माझं परमिला अरुण अवकाळी, जवखेडा ठेंग सरपंच.